मित्रांनो, या गाडीसाठी तुम्ही फक्त आणि फक्त साठ हजार रुपये आणा आणि गाडी घरी घेऊन जा. आणि यानंतर ही गाडीला पण दोन हजार सतराची ही गाडीला पण साठ हजार रुपये आणा आणि गाडी घरी घेऊन जा. ही गाडी पण साठ हजार रुपयेमध्ये फक्त पन्नास हजार रुपये आणा आणि गाडी घरी ही गाडी घरी घेऊन जाऊ शकता आपण. बाकी ही गाडी एकवीसची, याला फक्त आणि फक्त सत्तर हजार रुपये आणा आणि गाडी घरी घेऊन जाऊ शकतो आपण ही गाडी. या- यानंतर या गाडीला ही वीसची गाडी, याला फक्त आणि फक्त सत्तर हजार रुपये आणा, याला पण जास्त जास्त नको आपल्याला. आणि या गाडीला फक्त आणि फक्त सत्तर हजार रुपये आणा दोन हजार चौदाची मॅक्सी ट्रक्सला सत्तर हजार रुपये आणा आणि घेऊन जा.
सत्तर हजार.
आणि ती मॅक्सी ट्रक एक घेऊन टाकू. या गाडीला पण ही गाडी या गाडीला पण पन्नास हजार रुपये आणा. जय महाराष्ट्र मित्रांनो, माझं नाव शेख सोहेल आहे. एफ के मोटर्स म्हणून आपली फर्म आहे, Ahmednagar road, Waluj, Pandharpur. A T C ट्रान्सपोर्टच्या अब्बास ट्रान्सपोर्टच्या अगदी बाजूला अहमदनगर रोड. आपला आपल्याकडे आज सध्या पाहणार आहोत आपण, आपल्याकडं पिकअपचा स्टॉक आहे, पाच सहा गाड्यांचा स्टॉक आहे पिकअपचा. मॉडेल मोठे छोटे सगळे आहे, मॅक्सी ट्रक, बिग कमर्शियल सगळं अवेलेबल आहे. तर सुरुवात करू आपण, इकडून स्टार्ट करू. ही गाडी आहे दोन हजार चौदाचं मॉडेल आहे, Mahindra Bolero maxi truck, maxi truck plus आहे ही गाडी. ही गाडी एम एच चोवीस लोकल लातूर पासिंगमध्ये गाडी आहे. गाडीचा ऑफर आपण ठेवलेला आहे चार लाख रुपये, मात्र ऑन टेबल कमी जास्त करून देऊ. दोन हजार चौदाचा मॉडेल आहे, डॉक्युमेंट वगैरे सगळं क्लिअर भेटणार आहे आपल्याला. गाडीचा बॉडी वगैरे सगळं हायटेक बॉडीमध्ये गाडी आहे. गाडी एकदम कंडिशन आहे. टायर चारीच आहे, थोडेफार फिफ्टी पर्सेंट आहे टायर. यानंतर पाहूया
लोन घेऊन होते का?
लोन सर, याच्यावर लोन तीन लाख रुपयापर्यंत लोन पण करून द्या आपण याच्यावर तीन लाख रुपये.
तीन लाख. किती द्यावं लागेल?
याला सर चार लाख रुपये ऑफर सांगताय, तीन लाख ऐंशी हजार रुपये फायनल सोडू आपण. तीन लाख रुपये लोन करून देऊ, ऐंशी हजार रुपये डाऊन पेमेंट करायचं आणि ही गाडी घरी घेऊन जाऊ शकतो.
किती किती देऊन घेऊन जायची?
तीन लाख रुपये, तीन लाख ऐंशी हजार रुपये याचा चार लाख रुपये ऑफर आहे, तीन लाख ऐंशी हजार रुपये लास्ट प्राईज आहे याचा. तीन लाख रुपये लोन करून देणार आहे आपण, ऐंशी हजार रुपये डाऊन पेमेंट करावं लागेल आपल्याला कस्टमर. ओके, तर या गाडीचा ऑफर आहे, ही महिंद्राचा ओल्ड is gold आहे, ही दोन हजार नऊचा मॉडेल आहे. हे पूर्ण रिपेंट गाडी आहे. स हे गाडी दोन हजार नऊचं मॉडेल आहे, दोन हजार नऊचा पेपर ड्यूमध्ये याला दोन लाख रुपये फायनल द्यायचं आहे सर,
दोन लाख फायनल.
दोन लाख रुपये फायनल पेपर ड्यूमध्ये.
ही गाडी आहे दोन हजार वीसचा मॉडल आहे. दोन हजार वीसचा मॉडल आहे. गाडी एकदम सुंदर, अतिशय सुंदर गाडी आहे. गाडीचे चारी टायर बटन आहे. गाडीची बॉडी एकदम हायटेक बॉडी बनलेली आहे. गाडीचा ऑफर आपण ठेवलेलं आहे सात लाख पन्नास हजार रुपये, मात्र सात लाख अकरा हजारमध्ये एकदम फायनल द्यायचं. सहा सहा लाख पन्नास हजार रुपये लोन करून देऊ, साठ हजार रुपये डाऊन पेमेंट करायची आणि गाडी घरी घेऊन जायची. ही गाडी फक्त आणि फक्त साठ हजार रुपये.
किती? साठ हजार रुपये.
हां,
नेक्स्ट.
नेक्स्ट ही गाडी आहे दोन हजार एकवीसचा मॉडल आहे. ही गाडी दोन हजार एकवीसचा मॉडल आहे. गाडी एकदम गुड कंडिशन आहे. बॉडी बिडी पाहू शकता आपण. याची बॉडी पण एकदम खंडवा बॉडी बनलेली आहे. शिवशाही खंडवा खंडवा बॉडी बोलताय सर याला, खंडवा बॉडी म्हणताय या गाडी बॉडीला.
Tyre condition
tyre condition sir मागचे दोन बटन आहे, पुढचे फिफ्टी पर्सेंट आहे. गाडीचा ऑफर आपण ठेवलेले आहे सात लाख पन्नास हजार रुपये, मात्र ऑन टेबल सात लाख तीस हजार रुपये एकदम फायनल देऊन टाकू आणि याच्यावर सहा लाख ऐंशी हजार रुपयापर्यंत लोन पण करून देऊ आपण. फक्त आणि फक्त साठ हजार रुपये भरावं लागेल.
साठ हजार.
साठ हजार.
बाकी कंडिशन?
कंडिशन गुड, एकदम कंडिशन. मागचे दोन टायर बटन आहे, ती बॉटल काढ, गुड आहे.
नेक्स्ट.
नेक्स्ट यानंतर पाहूया आपण ही पिकअप
काय म्हणतो बा?
दोन हजार तेराचा मॉडल आहे. गाडी रिपेंट आहे, गाडी गाडी रिपेंट आहे, मोठी पिकअप आहे. दोन हजार अकराचा मॉडेल, सॉरी अकराचा मॉडेल आहे. तीन लाख सत्तर हजार रुपये ऑफर सांगताय याचा. ऑन टेबल कमी जास्त करू, तीन लाख पन्नास हजार मध्ये फायनल देऊ याला. याच्यावर तीन लाख रुपये लोन करून देऊ, पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंट करा या गाडीची फक्त आणि फक्त. गाडी विडी बॉडी वगैरे सर बॉडी दाखवून द्या एकदा. टायर वगैरे पुढचे दोन टायर बटन आहे, मागचे फिफ्टी पर्सेंट आहे. गाडीची बॉडी एकदम गुड कंडिशन आहे,
चारों टायर बढ़ा नहीं.
गाडी एकदम गुड कंडिशन आहे सर. चला संदीप भाऊ पुढं. यानंतर पाहूया आपण दोन हजार सतराचा मोठी पिकअप. ही एफ बी आहे वन पॉईंट थ्री, दोन हजार सतराचा मॉडेल आहे. सहा लाख ऐंशी हजार रुपये ऑफर आहे. साडेसहा लाख रुपयामध्ये फायनल द्यायचं आपल्याला याला. सहा लाख रुपये लोन पण करून देऊ, पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंट करायचे या गाडी.
पन्नास हजार.
पन्नास हजार रुपये फक्त आणि फक्त. बॉडी पण हायटेक आहे, औरंगाबाद बॉडी बनलेली आहे. टायर मागचे दोन बटन आहे, पुढचे दोन फिफ्टी पर्सेंट आहे. यानंतर दोन हजार सोळाचा मॉडेल आहे, झिरो फोरमध्ये पॉवर स्टेअरिंग गाडी आहे, मोठी पिकअप आहे. दोन हजार सोळाचा मॉडेल आहे, साडेसहा लाख रुपये ऑफर आहे याचा. सहा लाख वीस हजार रुपयामध्ये फायनल देऊ, पाच लाख ऐंशी हजार रुपये लोन करू आणि पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंट करा फक्त आणि फक्त.
याचा ऑफर आहे साडेसहा लाख रुपये, मात्र सहा लाख वीस हजार रुपये मध्ये फायनल करू आपण. आणि लोन साडे साडेसहा पर्यंत, साडेपाच लाख रुपये, सहा लाख रुपये जे लोन झालं ते करून दिलो. पन्नास ते साठ हजार रुपये भरावं लागेल फक्त आणि फक्त.
हो, आपला ॲड्रेस?
माझं नाव शेख सोहेल आहे. आपला ऑफिस आहे एफ के मोटर्स म्हणून, वाडूस पंढरपूर, अहमदनगर रोडला, औरंगाबाद. आपला आपल्याकडे big commercial to small commercial सगळं व्हेकल अवेलेबल असतात. अशोक लेलँड, टाटा एस, मोठ्या गाड्यांमध्ये इकोमेट बारा चौदा, अकरा चौदा, तीस पंधरा, बारा टायर, चौदा टायर अवेलेबल नसली तरी अवेलेबल करून देतो आपण सर्व गाड्या आपल्याकडे योग्य दरात. आणि सेकंड हँड गाडी एक्सचेंजमध्ये करायची असेल तर ती सुविधा पण आपल्याकडे आहे. एक्सचेंज जुनी घेऊन आपण दुसरी गाडी सेकंडमध्ये रिटर्न देतो आपण. आणि कोणाला लोनची सुविधा, लोन करायचं असेल तर लोन पण करून देतो आपण. कोणाची रिक्वायरमेंट आहे फक्त लोन करायचं आम्हाला तर लोन पण करून देतो आपण. आणि लो लोन आपल्याकडे जालना, परभणी, बीड, बीड नाही होतं सॉरी, इकडं सगळं आउटसाईड परभणी, नांदेड, सोलापूर नाही होत आणि इकडं आउटसाईड होऊन जातच.
अच्छा, नंबर आपला?
आपला नंबर आहे nine four two three six nine four nine three one, Sohail Shaikh.
Jai Maharashtra.
Jai Maharashtra.